श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. कपीच्या पुच्छाला आग लावून सगळीकडं आकांड तांडव सुरू झालेला आहे आणि रावणापुढं निधड्या वीरांनी सिंहनाद करत शस्त्रानिशी युद्ध सुरू केलेलं आहे. तेव्हा कपी पुच्छाला म्हणाला, तू युद्ध खूप केलंस, तृप्ती झाली, आता विश्रांती घे. तेव्हा पुच्छाने लोटांगण घालून समोर राक्षसवीर आले असताना अर्धसंग्रामाचा सुग्रास काढून घेऊ नये. स्वामी हनुमंता, मी तुझा सेवक आहे. राक्षस बापुडे ते किती, तू उठू सुद्धा नकोस. तू माझ्या पाठीशी असल्यावर हे राक्षस मला मशकाप्रमाणे आहेत. हे वचन ऐकून हनुमंतानं हसून पुच्छाला प्रेमानं आलिंगन दिलं आणि आपण लंकानाथ, इंद्रजीत या सर्वांना सोडून सर्वांचा घात करू म्हणून निघाला. अत्यंत क्रूर राक्षस हाहाकार करत आले तरी हनुमान स्वस्थानी अत्यंत स्थिर होता. राक्षसांच्या शस्त्रांचे भय त्याला अजिबात नव्हते. एकदम राक्षसांचा समुदाय आलेला पाहून त्याने एक प्रचंड खांब उपटून तो चहूबाजूनी गरगर फिरवू लागला. खांब चुरा करत आणि पुच्छ आगी लावून देऊ लागले. हनुमंतानं विचार केला, वीर फारच खवळले आहेत आणि त्यांचा थोडा घाव सहन करून पुरुषार्थ पाहावा म्हणून राक्षस शस्त्रागारामध्ये दडून बसला. राक्षसांना वाटलं याच्या अंगामध्ये बाण शस्त्रे घुसून हा भूदरी पडून निमाला असेल आणि कुठं पडला म्हणून त्याला पाहायला गेले. तो पुन्हा पुच्छाने एकत्र सर्वांना आवळून भुभुक्कार करून अवघ्यांचं पीठ केलं. श्रीराम भक्ताच्या हातून जे मरतात ते गुणातीत होतात, हीच भक्तीची ख्याती आहे. अंती श्रीराम नाम वदनी असेल, राममूर्ती ज्याच्या ध्यानी, ते श्रीराम भजनी अत्यंत सावधान असतील, ते त्रिभुवनामध्ये धन्य आहेत. श्रीराम ज्याचे नित्य स्मरणामध्ये श्रवणामध्ये असेल त्यांच्या कर्माकर्माची धुणी होऊन ते निर्गुण पावतात. अशी श्रीरामाची भक्ती हनुमंतामध्ये नित्य नांदत होती. कपिराजानं रणामध्ये राक्षसांना मुक्ती दिली. आता हनुमंत श्रीराम भेट घेऊन सीतेच्या गोष्टी कथन करेल. कृपादृष्टीने अवधारण करा. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील हनुमंत लंका दहन नाम 19वा अध्याय संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. अध्याय 20वा.
कोट्यानुकोटी वीर मर्दून लंकेचं दहन आणि रावणाचा अपमान करून कपी परतून निघाला. त्यावेळी रावण आणि इंद्रजिताला आपण सहज मारू शकलो असतो आणि त्या दोघांना मारण्याची श्रीराम आणि लक्ष्मणाने आण घेतलेली आहे. त्या मर्यादेचं उल्लंघन करू नये म्हणून आपण अखया कुमार, जंबूमाळी, अनेक राक्षस आणि अशोकवनाचा नाश केला असा विचार करू लागला. आणि मला अत्यंत भाग्यानं सीताशुद्धी झाली हे रघुनाथाला सांगायला हनुमंत अत्यंत उत्सुक होता. आपले पुच्छ समुद्रामध्ये बुडवले तर जलचरांना गरम पाणी आणि उकाडा सहन होणार नाही, सर्व जल कडू होईल असं कपिंद्राला करवेना म्हणून त्यानं गगन व्यापून वाढवलेले रूप हे उग्रपणा सांडून सामान्य कपिरूप धारण केले आणि समुद्र तीरावरती आला असता समुद्राच्या लहरींनी थोडी लहरींनी ते क्षणार्धामध्ये विझवले. वानराला थोडी विश्रांती झाली. त्यावेळी त्याच्या शरीराला घाम सागरामध्ये पडला असता तो स्वेद मगरीने ग्रासला आणि तो गिळला. त्यामुळे तिच्या उदरामध्ये गर्भ वाढू लागला. तो मकरध्वज हनुमंताचा पुत्र कपिसम बलवान होता. अशोकवनातील राक्षसी सीतेला सांगतात, पुच्छाला आग लावून रावणानं हनुमंताला मारले. राक्षसांशी युद्ध करताना त्याला प्राण गमवावे लागले. पालेखैर वानराचा केवढा उन्मत्तपणा, रावणाला मारायला निघाला. सीता अत्यंत शोकाकुल होऊन आता रघुनाथाला सीताशुद्धी कोण सांगेल, एवढा दुस्तर शतयोजने सागर ओलांडून कसा काय राम येईल. हनुमंताचं मरणही तिला पुत्रशोकाप्रमाणे वाटून केवढा मोठा हा आघात झाला असं वाटून चिंतेनं तळमळू लागली. तो त्रिजटेची सखी सरमा अत्यंत आनंदाने सांगू लागली, कपिला मरण नाही, त्याचा पराक्रम ऐक. तुझे अशोकवन जाळले नाही, पण बाकी सर्व लंका, रावणाचे भुवन, त्याच्या दाढी मिशा, कोट्यानुकोटी राक्षस मारून समुद्रामध्ये पुच्छ विझवून तुझी शुद्धी घेऊन श्रीरामाकडे गेल्या आहे. आता तो श्रीरामाला घेऊन शीघ्र येईल असं तू नक्की समज. तेव्हा सीतेनं अत्यंत आनंदानं आलिंगन देऊन आपली मुद्रा बक्षीस म्हणून दिली. तेव्हा सरमा म्हणाली, आम्ही तुझे आज्ञांकित असता हे बक्षीस कशासाठी? मला तू राक्षसी म्हणू नकोस. तेव्हा सीता म्हणाली, तुम्ही आम्ही संकटकाळच्या भगिनी आहोत, उगीच मनामध्ये विकल्प धरू नकोस. इकडे हनुमंताला समुद्रामध्ये पुच्छ विझवल्यावर रामाला भेटण्यासाठी उड्डाण करायला सज्ज झाला. तोच त्याला शंका आली की सीता तर लंका दहनामध्ये भस्म झाली नसेल ना, या चिंतेनं तो उद्विग्न झाला. आता मर्कटाने अनर्थ केला. लंका दहनाची माझी बुद्धीच वाईट होती. आता माझी अपकीर्ती होऊन रघुनाथाला कसं काय सुख दाखवू, कसं काय मी मुख दाखवू? आता राम लक्ष्मण निजप्राण सांडून त्याच्या माता भरत शत्रुघ्न सुग्रीवादी नळ नीळ जांबवंत अंगद सर्व निमतील. एवढ्या मोठ्या अपयशाला मी पात्र होईन. म्हणून क्रोध हा मांग आहे. त्यामुळे सर्वांग अपवित्र होऊन हाती घेतलेल्या कामाचा भंग होतो. तो खानदानाने निर्मळ होत नाही, तो स्नानदानाने निर्मळ होत नाही. हे जर क्रोध येऊ देत नाहीत ते खरोखरच धन्य आहेत. हे विवेकाने क्रोध आवरतात ते ज्ञानस्वरूपाचे निजमंदिर परब्रह्माचे भांडार ते पुरुष ब्रह्मच आहेत. प्रत्येक मूर्तीमध्ये नरामध्ये भगवद्भाव ठेवला तर कामक्रोधाला वावच नाही असा ज्यांचा सद्भाव ते परब्रह्मच होत. परंतु हा समूळ विचार न करता क्रोधाने मला नागवले आणि लंका दहनामध्ये सीता सुंदरी जळाली, कोटी कोटी अनर्थ पडला, मी जगनिंद झालो आणि श्रीरामाला भेटलो तर तेथील सर्वांचा प्रलय माजेल. तिथं न जाता इथंच संन्यास घेतला तर येथील राक्षसांची माझे आता हाडवैरी झाले आहेत. प्राण द्यावा तर मरण नाही. आता काय करावं म्हणून अत्यंत उद्विग्न झाला. कशानंच समाधान होईना म्हणून श्रीरामाचे स्तवन आणि प्रार्थना करू लागला. श्रीराम सर्वानुभूती आहे. मारुतीला एक युक्ती आठवली. श्रीराम एकपत्नीधारी, श्रीराम सेवा हे तप, श्रीराम सत्यनाम जिव्हेवरती, श्रीराम हे सीतेचे व्रत, अनन्य भक्ती, श्रीराम नामी अनन्य प्रीती आहे. मग तिला अग्नी कसा काय जाळू शकेल? मी श्रीरामाचा एकनिष्ठ सेवक आहे. श्रीरामांच्या प्रतापाने मी पालेखैर वानरांचे पुच्छ अग्नी जाळू शकला नाही. मग वैश्वानर सीतेला कसा काय जाळेल? समजा अग्नीनं जाळली असली तरी मी तिला दंडेन म्हणून रागानं तो थरथरू लागला. तो पिता पवन हनुमंताच्या कानामध्ये सांगितले, तुझा ज्येष्ठ बंधू वन्ही, त्याला दंडू नकोस. सीतेला अग्नीने अभिवंदून अशोकवनामध्ये स्वस्थ ठेवले आहे. हे ऐकताच अत्यंत उल्हासाने हुताशनाला अभिवंदून पिता पवनाला लोटांगण घालून सीतेचं दर्शन घेण्यासाठी उड्डाण केले. उड्डाण करून लंकेत आल्यावर सर्व भग्न आणि दग्ध लंकेमध्ये अशोकवन तेवढे न जळालेले आणि तिथं सुखरूप सीतेला पाहून हनुमंतानं साश्रुनयनाने लोटांगण घालून परत परत मागे पाहत सीता कोठे होरपली नाही ना म्हणून पाहू लागला. तो तो अक्षत सीता पाहून आनंदाने नाचत नाचत माझा पुरुषार्थ कळला, रामकार्यार्थ साधला असं म्हणून परत सीतेच्या चरणी माथा ठेवून, माते तू अजिबात चिंता करू नकोस, मी तुला शपथपूर्वक सांगतो की रघुनाथाला घेऊन मी येईन. वानर श्रीरामाचा आप्त माझा सखा संकटी वनामध्ये भेटून भवभय निवारेल. समर्थ असे राक्षस मारून लंकेची वाताहात करून लंकानाथाला गांजून रामपुरुषार्थ प्रकट केलेला आहे. सीता विचार करते आणि हनुमंताच्या गोष्टी ऐकून जनक पित्याला भेटल्यावरती जसे संतुष्ट वाटेल तसे सीतेला वाटले आणि हनुमंताला म्हणते, लंका जाळून युद्ध करून दमलास, आता जरा विश्रांती घे, माझेपाशी शेजबाज नाही, मी तुझी सेवा करू शकत नाही, एखाद्या निर्वात स्थळी विश्रांती घे आणि सकाळी उठून रघुनाथाच्या भेटीसाठी जावे, ही माझी विनंती ऐक. सीता हनुमंताला युद्ध करून लंका जाळून तू खूप दमलेला आहेस, तर तू आता थोडीशी विश्रांती घे आणि सकाळी उठून रघुनाथाच्या भेटीसाठी जा असं माझी विनंती ऐक म्हणते. तेव्हा हनुमंत तिला हसून म्हणतो, जन्ममरणाची निवृत्ती आणि सकळ श्रमांची विश्रांती माझी श्रीराम नामाच्या आवृत्तीमध्येच आहे. युद्ध करताना सबाह्य कवच श्रीराममूर्ती आताही एकाकी दुर्गम पंथाने जाताना श्रीराम नाम माझ्या सोबती आहे. माझ्या आसनी भोजनी नित्यावर्ती गगनागमनी जागृती स्वप्नामध्ये रामनाम आहे. ही हनुमंताची स्थिती ऐकून धन्य मारुतीचा जन्म सबाह्य श्रीरामभक्तीला विकले आहे म्हणून जीव ओवाळावासा वाटतो. श्रीरामाची अकृत्रिम भक्ती पाहून मनात सुखावली, पण आता प्रयाण केल्यावर परत तेव्हा केव्हा भेट होईल म्हणून ती दचकली आणि तिला चित्त आवरता आवरेना. अजून एक शंका आहे की हनुमंता, कोटी कोटी नरवानर कसे समुद्रोल्लंघन करून येतील? गरुड, वायू आणि तू तिघेच समुद्र पार करू शकता, हीच चिंता मला आहे. आणि समुद्र पार करणं आणि राक्षसांचा हा भार, राक्षसांना मारणं हा सगळा भार तुझ्यावरतीच आहे. लंकानाथ आणि राक्षसांना तुझा अत्यंत धाक वाटतो. हनुमंत म्हणतो, श्रीराम अत्यंत प्रतापी असून तो आपल्या शराग्रांवरती वानरांच्या रांगा बसवून समुद्र पार करेल. राम लक्ष्मण दोघेही धनुर्विद्येमध्ये श्रेष्ठवीर असून दशकंठ, इंद्रजित, कुंभकर्ण, प्रवाळ राक्षसांना सपाट करेल. ती वेळ न लावता शीघ्र घेऊन येतो, हे माझे वचन त्रिसत्य जाण. आणि म्हणून तिचे चरण वंदून आश्वासन देऊन हनुमंत उड्डाण करण्यास निघाला. तो सीतेला गैह्वर आला तेव्हा हनुमंत तिला म्हणतो, श्रीराम ध्यानी धरून स्वानंदाने उल्हासाने देहभावाची चिंता सोडावी, त्यामुळे श्रीरामाची प्राप्ती होईल आणि तोच जीवशिवाचा विसावा आहे. जीव शिव परब्रह्म झाले म्हणजे जीवाला जीवत्व, शिवाला शिवत्व आठवत नाही. श्रीराम स्मरता परब्रह्माचे ब्रह्मपण आठवतंय. हे हनुमंताचं वचन ऐकून सीता सुखसंपन्न झाली. आता कपी आणि रघुनाथाची भेट सीताशुद्धीचा गोड गोष्टी ऐकताना परमानंद होईल अशी अनुपम्य कथा पुढील अध्यायामध्ये पाहू. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील हनुमत सीता आश्वासनम नाम 20वा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 21वा. श्रीराम भक्ताचे महिमान, मोठेपणा अगाध, गहन आणि अतिपावन आहे. हनुमंतानं लंकादहन केलं, त्याचे कोळसा झाला नाही तर चारही बाजूंना सुवर्ण ओतले, त्याची पीतप्रभा सर्वत्र पसरली. याचं कारण गजोपाख्यानामध्ये आहे. भगवंताचे कृपाळूपण, नामस्मरणाचं महिमान आणि गजेंद्राचं उद्धरण प्रसंगी लंका सुवर्णमय झाली. हे आख्यान योगी यांचा योगाग्रणी, जो ब्रह्मचर्य शिरोमणी, ज्ञानी यांचा मुकुटमणी शुकमुनी, वैराग्याचा निधी, शास्त्राध्ययन आणि गुरुपदेश यांच्याकडून जो बोध होतो ते ज्ञान आणि विज्ञानाचा अनुभव समुद्र, सद्बुद्धी शुकमुनी पांडवकुळाचा आणि कुळदीपक कौरवकुळाचा कुळनायक परीक्षित राजा कथाश्रवणार्थ खाणेपिणेही सोडले आहे. त्याला कथा सांगितली, त्याच्या करण्यासाठी गजेंद्राचे उद्धरण झाले. जेवढा पृथ्वीचा विस्तार आहे तेवढा उंच त्रिकुटगिरीवर आणि त्रिशिखरे शोभत होती. त्यावर नाना रत्नांच्या खाणी, नाना धातू, निर्मळ जळाच्या श्रेणी, अनेक सरोवरे, पुष्करणी होत्या. पर्वताचे सुद्धा नाना वर्ण, श्वेत, श्याम, सुवर्णवर्ण, नाना पशुपक्षी, विविध वृक्ष, लता, ऋषींचे आश्रम, सिद्ध साधू, वनगायींची वस्तीस्थानं. त्या पर्वताची दरी गंडकेगिरीला लागली होती. तेथील अतिसुंदर वने, उपवने पाहून मन विश्रांती पावे. शीतल शीतल छाया, सुगंधित पवन, कोकिळ कूजन आणि कानाला श्रवणीय आनंद देत होते. सर्व ऋतूंची फळे अमृताहून सुस्वादी होती आणि कस्तुरीहून सुगंधित फुलं आनंदाने अप्सरा क्रीडत होत्या. कृष्ण भ्रमर सुमनामध्ये प्रवेश करून अमोद सुखसागर सेवत होते. त्या गिरिकंदरामध्ये एक अगाध सुंदर सरोवर की ज्यामध्ये लाल पांढरी कमळे, सोनेरी आणि नीलवर्ण कमळे असून जलपरिमळामुळे स्वादिष्ट होते. अनेक मोठे मोठे जलचर स्वानंद क्रीडा करीत होते. त्यामध्ये एक मोठी सुसर आणि गजेंद्र होता. ब्रह्मशापाने दोघांच्यामध्ये दुर्धर वैर होते. त्याची हकीकत म्हणजे त्याची कथा अशी आहे की पौंड्र देशाचा राजा इंद्रद्युम्न अतिशय भक्ती परायण होता. तो या सरोवराच्या काठी एकांत आणि सुंदर विश्रांती स्थान पाहिलं, सुखावला आणि तपश्चर्या करू लागला. त्रिकाल संध्या स्नान ध्यान करत जटा वळून पूर्ण तपानं तापसी झाला. एके दिवशी तिथं आपल्या शिष्यांच्या सह तिथे आला असता त्याचा आदर सत्कार किंवा त्यांना नमस्कार न करता ध्यानाला बसला. साधू सर्वांगी चैतन्यघन ज्ञानसंपन्न असतात. त्यांचा आदर पूजन न करता ध्यान केले तर ते ध्यान न होता परमविघ्न असे होते, अधपतन होते. ज्ञानगर्व, ध्यानगर्व, विद्यागर्व जर देहामध्ये मुसमुसत असेल तर साधू सज्जनांची उपेक्षा केली तर ध्यान व्यर्थ जाते. राजाची खोटी ध्यानस्थिती पाहून अगस्ती कोपला आणि राजाचा ध्यानाभिमान झडावा पण भगवत प्राप्ती व्हावी अशी कृपा अवलक्षून कृपाळू अगस्तीनं शाप दिला की साधू सज्जनांना तू गर्वोन्मत्त झाले आहेस, तू उन्मत्त गज होशील आणि ब्राह्मण शाप अतिदुर्धर. त्याचवेळी त्याच वनामध्ये राजा उन्मत्त गजेंद्र झाला. त्या सरोवरामध्ये मध्यान्हकाळी देवऋषी आंघोळ करत असताना हुहू गंधर्व आपल्या स्त्रियांच्या सह जलक्रीडा करत होता. देवऋषी जळामध्ये सूर्यसुक्त जपत उभा असता एकदम अचानक येऊन मगरीनं पाय धरावा तसा आवेशानं धरून झोंबाझोंबी करू लागला. तेव्हा ऋषींनी कोपून गुप्त रूपामध्ये जलचर नक्र होशील असा शाप दिला. गज आणि नक्र दोघेही ऋषींना शरण गेले असता त्यांना ऋषींनी उशाप देताना म्हणाले की एक जळी आणि एक स्थळी तुम्ही दोघे एकमेकांचे वैरी व्हाल. युद्ध करताना जेव्हा पाण्यामध्ये प्राणांत ओढवेल तेव्हा वनमाळी भगवंत पाहून नित्य निर्मुक्त व्हाल. हरी तुम्हाला शापोन्मुक्त, जन्मोजन्मोन्मुक्त आणि भवनिर्मुक्त संसारापासून सोडवणूक करेल. ब्राह्मणांच्या शापानं पापाची निर्मुक्ती होऊन सुख सुख होते आणि श्रुती स्मृतींना देखील अगम्य असे वरून कठीण आणि आतून सुखरूप शाप असा असतो. ऋषी शापाने दोघेही नक्र जळामध्ये आणि गजेंद्र वनामध्ये विहरत होते. गजेंद्राची आणि नक्राची शापाने स्मृती गेली तरी आपले वैरी वनामध्ये जलामध्ये आहे असे नित्य स्मरत होते. गजेंद्र गजी गज आणि शावकांसह सहपरिवार वनामध्ये क्रीडा करत होता. एकदा चैत्र महिन्यामध्ये माध्यान्हकाळी वनशाखा सेवन करीत असता त्याला एकदम उन्माद येऊन मद वाहू लागला. सर्व वनांचा विध्वंस करत सुटला. दातानं झपाटून पर्वतांचे कडे पाडू लागला. त्याच्या मदगंधामुळे व्याघ्र सिंह देखील भयाने पळत सुटले. पायाने पर्वत पाताळाला दडपत सर्प मरून सर्पकुळांमध्ये आकांत मांडला. गजेंद्र परिवार तहानेनं अत्यंत व्याकुळ झाला आणि तो या सरोवरामध्ये अतिशीतल जलतुषार आणि कमळगंधाने सुपरिमळित जल पाहून जळाबाहेर राहून सोंडेने पाणी प्यायल्यावर अवघ्या श्रमाची शांती झाली. परत त्याला उन्माद आला आणि सर्व परिवारासह जळामध्ये उतरून क्रीडा करू लागला. आधी त्याला देहलोभाचा मद आणि दुसरा बळाचा उन्माद, तिसरा गजमदाचा मद. गजमदांध महामूढ होऊन बुद्धिमदानं आंधळा होऊन नक्रघात विसरून स्त्रीलोभाने जळामध्ये क्रीडा करू लागला. तोच नक्राने धावत येऊन त्याचा चरण धरला. दोघांचं तुंबळ युद्ध सुरू झालं. एकमेकांची ओढाओढी चालू झाली आणि असं हे सहस्रवर्ष युद्ध चाललं. दोघेही सबळ सत्प्राण. ते पाहून अमरगण आश्चर्य करू लागले. नकराने गजाला जळात नेल्यामुळे गज निराहार झाल्यामुळे त्याची शक्ती क्षीण झाली. याचा पुढचा भाग उद्या बघूया. जय जय रघुवीर समर्थ.